आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पा स्पेशल मोदक. लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत आणि सगळ्यांच्या घरी गौरी गणपतीची तयारी सुरू आहे. तर आज मी मस्त अशी मोदकाची रेसिपी घेऊन आलेले आहे. याआधी तुम्ही कधी मोदक बनवले नसतील तरी तुम्ही एकदम परफेक्ट फर्स्ट टायमातच मोदक बनवून तयार करता. इतकी भारी रेसिपी आहे आणि खूप इझी आहे. आजचे जे मोदक आहेत ते मी फक्त एक वाटी रव्यापासून बनवलेले आहेत आणि हे मोदक खाण्यासाठी खूप टेस्टी आहेत. जसे आपण माव्याचे मोदक करतो त्याच पद्धतीने या मोदकाची देखील टेस्ट येणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपी पाहून घेऊया. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि सर्वात बारीक जो रवा येतो ना तो वाला रवा इथं घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथं मी पॅनमध्ये तूप टाकून घेत आहे. तूप हलकंसं गरम झालं की लगेच आपल्याला तुपात रवा टाकून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान आपल्याला 5-7 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. 5-7 मिनिट तुम्ही मध्यम गॅसवर रवा भाजल्यानंतर या पद्धतीने तुमचा रवा भाजून तयार झालेला असन आणि एवढाच आपल्याला इथं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर भाजलेला रवा आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हा रवा भाजून घेतलेला आहे. मस्त खरपूस लाल रंगावर रवा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या मोदकाची पुढची प्रोसेस करून घेऊया. तोच पॅन आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी आपल्याला इथं दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने इथं मी पाऊण वाटी साखर देखील घेत आहे. गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर साखर घालायच्या आधी मी थोडंसं जायफळ दुधात घालून घेतलं होतं. जायफळाच्या जागेवर तुम्ही विलायची पावडर टाकली तरी चालेल. मी थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे आणि साखर इथं दुधात घालून घेतलेली आहे आणि सोबतच मी 4 चमचे दूध पावडर देखील टाकलेले आहे. दूध पावडर जी तुमच्या घरी असेल ती तुम्ही इथं वापरू शकता आणि जी साखर वापरली आहे ती मी पिठी साखर वापरली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर डायरेक्ट जी आपली घरात साखर आहे ती साखर टाकू शकता. तर साखर टाकल्यानंतर मी इथं 7-8 केसरचे धागे टाकून घेत आहे आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट टाकत आहे. 7-8 काजूचा मी तुकडे करून घेतलेले आहेत. थोडेसे बदामाचे पीस घेतलेले आहेत, थोडासा पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचे आवडते ड्रायफ्रूट इथं ॲड करू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर ड्रायफ्रूट घातल्यानंतर 5 मिनिट छान तुम्हाला मध्यम गॅसवर दूध उकळून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटानंतर या पद्धतीने दूध तयार झालेलं असन. आता लगेचच जो रवा आपण भाजून घेतलेला आहे तो रवा घालायचा आहे आणि रवा घातल्यानंतर परत आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान 5-6 मिनिट आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत मनानेच रवा पॅन सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला चमच्याने रवा हलवून घ्यायचा आहे आणि रव्यावर बिलकुल झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवून जर हा रवा तुम्ही शिजवून घेतला तर रव्याला दाणे पडत नाही. त्याच्यासाठी रवा बिना झाकताच या पद्धतीने छान आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. जोपर्यंत तो मनाने पॅन सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला हा रवा हलवून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटानंतर तुमचा रवा जो आहे तो मनानेच पॅन सोडन आणि लगेचच हा रवा आपण भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता रव्याचं बॅटर आता हलकं थंड करून घ्यायचं आहे आणि हलकं थंड झाल्यानंतर लगेच आपण मोदक बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता बॅटर किती मस्त दाणेदार तयार झालेला आहे. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घेत आहे आणि वरून थोडेसे बदामाचे आणि पिस्त्याचे काप टाकून घेत आहे. तुम्हाला मोदक कसे सजवायचे तुम्ही तुमच्या हिशोबाने सजवून घेऊ शकता. तर जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे मोदकाचं ते साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असा सुबोध मस्त असा आपला मोदक बनवून तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या रव्याचे पाकळ्याचे देखील मोदक बनवू शकता. पाकळ्याचे देखील मोदक याचे छान तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथं साच्यामध्ये मोदक बनवून तयार झालेला आहे. दिसायलाच किती सुंदर दिसत आहे, कलर किती भारी आलेला आहे, टेक्चर किती परफेक्ट आलेला आहे. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत आणि खायला देखील तितकेच टेस्टी बनवून तयार होतात आणि गणपती बाप्पा तर हे मोदक पाहून खुशच होणार, माझी गॅरंटी आहे. तुमच्या घरात देखील तुम्हाला झटपट गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवायचा असेल तर हे मोदक नक्की ह्या वर्षी ट्राय करा. एकदम झटपट बनवून तयार होतात आणि मुलांना आणि गणपती बाप्पाला तर आवडतात आवडतात. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि या पद्धतीने रव्याचे मोदक तुमच्या घरी नक्की नक्की ट्राय करा. चला मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.